तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या ऑल टाईप व्हिडिओ चॅनलमध्ये. तर बघू शकतात आता काय रे कार घेतली होय.
का गेले? हा.
हा, मला आता भुका लागल्यात. आंघोळ केली मी, तेल नाही लावलं त्यामुळे बिना आंघोळ सारखा दिसतोय मी. नाही तर म्हणतात बिना आंघोळ नाही.
पप्पा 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 ह्याच चाक लावचे.
बरं पिलेनं आंघोळ नाही केली. हम्म. ते चाक लावायचं.
हा.
ठीक आहे. मम्मी कुठे गेली?
गावाला गेली मम्मी.
गावाला?
हा.
अरे बाबा, नाही वाटतंय कुठे गेली. पोहे पोहे करायचे टाकून कुठे गेली काय घ्यावं, कढीपत्ता आणा गेली काय कळा ना मला.
हम्म.
कुठे गेली मम्मी?
गावाला गेलं मम्मी.
आणि चुकला कुठे गेला?
चिक्कूल पण गेले बाजारात.
बाजारात गेला?
चिकू बाजारात गेलं, मम्मी गावाला गेले.
अगं माय माय माय, अरे ट्युशनला गेला चुकू दादा.
अरे यार, तुला काय माहिती होतं का चिकू गावात गेलाय?
गावाला गेला होय. लय अवघड आहे, अवघड.
थांब थांब थांब, बादल म्हणता.
हम्म.
थांब.
मम्मी आली का?
नाही, गावात गेला. थांब, थांब. हा, बादल बचा बिचोली सागतचा बादल
पाणी.
उच्ची उच्ची ए उंडा कोण को तो कोंडा
हा, अ कंडा.
ओमनी ओमनी.
चला मला एक पपी द्या. Thank you.
कोई बात नहीं.
कोई बात नहीं. पूरे पैसे खत्म हो गए.
ये देखो
क्या है वो?
बाइक.
माइक है. Very good.
मां
काय चाललंय मग? मम्मी कुठे आहे रे?
गावात आहे ना.
हम्म,
मग गावात आहे ना.
गावाला नाही रे.
हा.
बघतो थांब. पडवाल पडवाल
मम्मी,
कुठे गेली रे?
आम्हाला पोळी का मला, पप्पाला, चुकला, मम्मीला, पप्पाला.
आले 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 हा आले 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 बरं का.
आले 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 आले.
पडवाल आली वाटते. हा आली रे, आले. माझा छकुला सर थांब, छकुल्याला बघ. पडवाल कढीपत्ता, कढीपत्ता किती आणला रे? कढी कढीपत्ता
आणला सारखं झालं.
हो का? कढीपत्ता याने चोरून आणलाय बरं का. कढीपत्ता चोरून आणलाय बघा.
हो, चोरून आणलं. चोरून आणायचं काय झालं?
हम्म.
परमिशन आहे म्हणून.
बरं, एवढा कढीपत्ता आणला असेल का बोलवले?
मग
एखादं कोण बाय बोलल्यावर मार खायचे धंदा उगाच.
कोण नाही बोलत मला.
तो काय डॉन बी नाही सांगितली काय मग?
मग दोन नंबर दोन.
हम्म.
तसलं काय बी कुठं नाही करायचं नाही मला बोलते माणसं.
बोलू द्या.
तुला नाही बोलायचं बाबा. कढीपत्त्याचा सुगंध नाही येतो का बरं?
हम्म.
कसं काय
येत असत.
कसं काय म्हणतोय मी तर, कसं काय येत असतो असं सांग ना मग.
गावरा नाही ना तेव्हा. मग समजत नाही का वासावर?
उगा आपलं मार खायचे धंदे करायचे नुसते.
कुणी होय देणार नाही मग. हो का, मी अजून भिजले नाही.
नाही नाही बाबा, असं काय नसतंय बरोबर.
गमत कर नका लय.
पटकीन ते यार, भूक लागली मला. मी रात्री उपाशी झोपलो होतो.
लय उपाशी
काय झोपलो नाही उपाशी?
जोर.
काय खाल्लं होतं रात्री? काय खाल्लं
तुम्हाला कोणी खाऊ नका म्हणलं तुम्हाला?
तुम्ही? दोन तीन डोसे खाल्लं तू थोडं.
तुम्हाला कोणी खाऊ नका म्हणलं?
तुला काय लिमिटच लागा ना खाण्याच्या बाबतीत.
दोनच प्लेट खाल्ले.
हा, दोन प्लेट साधं झालं काय बाबा? कसं बोलायला लागले मला काय
दोनच प्लेट खाल्ले. दुसऱ्या बायांना चार चार प्लेट खात बसले.
अरे पण दोन प्लेट का साधे झाले का बाळा?
हम्म.
हम्म?
नाही.
नाही झाले साधे. इथं मी एक दीड एकच खाली एक
कवाच्या काळी चारा म्हणलं की तसं.
हे असलंय चार रुपये कवाचे काय मग.
स्वतः स्वतः खायचं नाही ना, लोकांना सांगायचं उपाशी राहिले मी.
हो का? कवा कोणा चहा झाला, चहा तरी द्यायचा ना मला. तोंड आंबट नीट पडलं माझं.
कशाला चहा? नाही द्यायचा चहा, पोहे द्यायचे. पोहे चहा प्यायला पोहे खात नाही ना.
आज दीड तास झालं तर पोळ्या करतीस तू.
चांगले बी पाहिजेत.
अरे चांगलं असं काय तयार काय तू आता काय हा?
तर खरं तसलं मी केलं तर.
घे बाई बाबा, ते यायचं. पटकीन उरक, भूक लागली मला. मला परत चप्याला आणा जायचं आणि माहित आहे ना.
हो.
चल उरक पोहे पटकीन. ठेव मग.
ठेव.